नमस्कार, मी दीपाली. Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, कल्याण तालुक्यातील 1 लाखाहून अधिक बहिणींचे अर्ज मंजूर. अर्ज बाद झालेल्या महिलांनी शासकीय संस्थेमार्फत पुन्हा अर्ज करण्याचे आमदार विश्वनाथ भोईर यांचे आवाहन. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी कल्याण तालुक्यातील 1 लाखाहून अधिक अर्ज मंजूर झाल्याची माहिती कल्याण पश्चिम समिती अध्यक्ष आणि आमदार विश्वनाथ भोईर यांनी दिली आहे. तर अर्ज बाद झालेल्या महिलांनी आशा सेविका, अंगणवाडी सेविका, केडीएमसी अधिकारी, गट विकास अधिकारी किंवा शिवसेनेतर्फे यांसाठी उभारण्यात आलेल्या केंद्रातूनच अर्ज दाखल आवाहनही आमदार विश्वनाथ भोईर यांनी केले आहे. राज्य सरकारच्या या योजनेसंदर्भात आमदार विश्वनाथ भोईर यांच्या अध्यक्षतेखाली तालुकास्तरीय समिती गठीत करण्यात आली असून त्यामध्ये शासकीय अधिकारी आणि 2 अशासकीय अधिकाऱ्यांचा समावेश आहे. या योजनेसाठी दाखल होणारे अर्ज मंजूर करण्याचे अधिकार या समितीला देण्यात आले आहे. या समितीची बैठक आज अध्यक्ष आणि आमदार विश्वनाथ भोईर यांच्या अध्यक्षतेखाली केडीएमसीच्या स्थायी समिती सभागृहात संपन्न झाली. जाहीर झाल्याच्या तारखेपासूनच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला राज्यभरातून महिलांचा तुफान प्रतिसाद मिळत आहे. या योजनेच्या पहिल्या टप्प्यातील रक्कम उद्यापासून सुरुवात होणार आहे. कल्याण तालुकाही त्यामध्ये मागे नसून पहिल्या टप्प्यामध्ये या योजनेसाठी तब्बल 1,06,500 महिलांनी अर्ज दाखल केले होते. त्यापैकी 1,00,497 अर्ज मंजूर झाले असून हमीपत्रात देण्यात आलेली चुकीची माहिती आणि इतर तांत्रिक कारणांमुळे उर्वरित अर्ज बाद झाले असल्याचे आमदार भोईर यांनी सांगितले. मात्र अर्ज बाद झालेल्या महिलांनी निराश न होता त्यांना अर्ज करण्यासाठी अटी शिथिल करण्यासह शासनाकडून आणखी एक शेवटची संधी देण्यात आली आहे. तसेच या महिलांनी आपल्या मोबाईलमधून हे अर्ज दाखल न करता आशा सेविका, अंगणवाडी सेविका, केडीएमसी अधिकारी, गट विकास अधिकारी किंवा शिवसेनेतर्फे यासाठी उभारण्यात आलेल्या केंद्रातून अर्ज दाखल करण्याचे महत्त्वपूर्ण आवाहनही आमदार भोईर यांनी केले आहे. येत्या 31 तारखेपर्यंत येणाऱ्या वैध अर्जांचा शासनाकडून विचार केला जाईल, असेही त्यांनी स्पष्ट केले आहे. दरम्यान केडीएमसीमध्ये आज झालेल्या या बैठकीला समिती सचिव तथा उपायुक्त स्वाती देशपांडे, नायब तहसीलदार नितीन बोडखे, समाज विकास अधिकारी प्रशांत गव्हाणकर, बाल विकास अधिकारी अजय फंडोल, संरक्षण अधिकारी भाग्यश्री बचाव, समिती सदस्य साधना गायकर, विद्या मोहिते आणि विधानसभा क्षेत्रातील आशा सेविका, अंगणवाडी पर्यवेक्षिका उपस्थित होते.
नाही, आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेचे जो पहिल्या टप्प्याचं पेमेंट आहे ते त्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करण्यासाठी आता उद्यापासून सुरुवात होणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर ते आज मतदारसंघातील शासकीय अधिकारी आणि दोन अशासकीय अधिकारी आणि मी अध्यक्ष या नात्याने आज एक बैठक पार पाडली आणि त्याच्यामध्ये असं ठरवण्यात आलं की बाबा जे पात्र लाभार्थी निवडलेले आहेत तो डाटा पूर्ण पुढे पाठवून फायनल करून, कारण ते मुख्यमंत्री साहेबांनी ती एक त्याच्यामध्ये विशेष तरतूद ठेवलेली आहे की ते आमदार आणि ते शासकीय अधिकारी आणि दोन अशासकीय अधिकारी हे यांनी फायनल करेपर्यंत तो डाटा मान्य केला जाणार नाही, कारण त्याच्या भागातील त्या बहिणींची त्यांना माहिती असते, त्यामुळे कुठल्याही प्रकारचा गैरप्रकारसुद्धा होऊ नये याच्यासाठी सुद्धा हे केलेले आहे. आणि त्या पद्धतीने आज ती बैठक झालेली आहे. आम्ही सर्वांनी एकमताने तो डाटा पूर्ण चौकशी करून पूर्ण त्याचं हे बघून तो फायनल केलेला आहे. तर सुरुवातीला आपल्याकडे फॉर्म आले होते, मला वाटतं काहीतरी 1,06,500 लाडली बहिणीचे अर्ज आले होते आणि त्याच्यातून काही कारणास्तव ते अर्ज काही अर्ज बाद झाले आणि 1,00,497 अर्ज हे वैध ठरलेले आहेत, व्हॅलिड झालेले आहेत आणि त्या लोकांचं ते व्हॅलिड तो तक्ता आहे तो आम्ही पास करून आमच्या सहीने पुढे पाठवलेला आहे. त्यांना उद्या ते पहिलं पेमेंट उद्यापासून त्यांच्या खात्यात जाण्यास सुरुवात होईल. परंतु ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत ते कुठल्या कारणाने झाले तर त्याच्यात आता बऱ्याचशा अटी शिथिल केलेल्या आहेत. असं म्हणजे तुम्ही जे तुमचं प्रेझेंटेशन हे देता की माझ्याकडे काही कार नाही आहे किंवा मी कुठल्याही प्रकारचा टॅक्स भरत नाही आहे, असे जे हे आहेत हमीपत्र ज्याला बोलतात, ते हमीपत्र चुकीचं भरल्यामुळे काही त्यांचे रिजेक्ट झालेले आहेत, तर त्यांनासुद्धा आता पुन्हा एकदा एक चान्स देण्यात येणार आहे. परंतु माझी सर्व लाडली बहिणींना विनंती आहे की आत्ता आपण स्वतःच्या फोनमधून तो ॲप करू नका. जिथे विशिष्ट प्रकारची लोक म्हणजे अंगणवाडी सेविका असतील, आशा वर्कर असतील, महापालिकेचे समाज विकासाचे अधिकारी आहेत, गट विकास अधिकारी आहेत किंवा आपल्या शिवसेनेच्या माध्यमातून प्रत्येक ठिकाणी आपण स्टॉल लावले आहेत ह्यासाठी आणि तिथेच ते भरा, कारण ही शेवटचीच संधी आहे. आधी तुमचे रिजेक्ट झाले त्याच्यानंतर ही एकच संधी आहे. असं आता बरेचसे कागदपत्र शिथिलसुद्धा केलेले आहेत आणि त्यातल्या त्यात आता जो OTP असतो त्या OTPची सुद्धा गरज नाही आहे. त्यामुळे हे काम फास्ट होणार आहे आणि येत्या 31 तारखेपर्यंत महाराष्ट्रातील जास्तीत जास्त महिलांचा डाटा जमा करण्याचं काम आहे. त्याच्यामध्ये कल्याण तालुक्यातील जास्तीत जास्त महिला, लाभार्थी महिला ज्या पात्र आहेत, ज्यांना ते हक्काचं देणं गरजेचं आहे, अशा महिलांचा जास्तीत जास्त डाटा वरती पाठवण्यात येईल शासनाकडे आणि ही लाडली बहीण योजना सक्सेस करण्यासाठी प्रयत्न केले जातील.
तर या होत्या महत्त्वाच्या घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.